नार्वेकरांनी दिलेला निकाल म्हणजे बाटली तीच, औषध फक्त नवीन. रोहित पवार. ऑन पक्ष कार्यालय. भाजपने पक्ष आणि कुटुंब फोडले. अध्यक्ष यांनी अन्याय करणारा निकाल दिला. ज्या व्यक्तीने घर बांधले त्या व्यक्तीला घरातून बाहेर काढल्यावर शरद पवार आता शांत बसणार नाहीत. पुन्हा एकदा पक्ष उभा करण्यासाठी शरद पवार आता तयार आहेत. ऑन पेटीएम आणि बॉन्ड. पेटीएमची जी परिस्थिती आहे त्याला कुणीतरी विकत घेईल, त्यामुळे त्या संदर्भात अडचण का झाली हे कळेल. बॉन्डमध्ये पारदर्शक प्रक्रिया पाळली जात नव्हती. ती रक्कम युवकांच्या शिक्षणासाठी वापरली जावी. प्रधानमंत्री फंडाबाबतीतही असाच निर्णय घ्यावा. ऑन नार्वेकर सुनावणी. बाटली तीच, औषध फक्त नवीन. आम्ही खरं आहे ते बोललो, पण दिल्लीतून स्क्रिप्ट केली, मग हे नाटक कशाला करायचं? दोन हजार चोवीस साली भाजप आल्यावर संविधान राहणार नाही. दिल्लीत तीस हजार धुरांच्या कांड्या आणल्या, यावर युवक वापरतील. ऑन सुनेत्रा पवार. आजपर्यंत भाजपला जे जमलं नाही ते कुटुंब फोडून करत आहेत. पवार विरुद्ध पवार करण्याचा प्रयत्न आहे. अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यावरच कळेल. जाहीर झाल्यावर बारामतीकर ठरवतील काय करायचं ते. Bureau report, Tej Marathi news.
तर आज बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाचे शरद पवार चंद्र पवार पक्षाचं उद्घाटन झालेलं आहे. पहिल्यांदाच अं, नवीन स्वतंत्र कार्यालय दिसतंय. या संदर्भात काय तुमची भावना?
आता भाजपने जेव्हा कुटुंब फोडलं आणि पार्टी फोडली आणि त्याच्याचबरोबर अध्यक्ष जे आहेत विधानसभेचे, त्यांनी कुठेही लोकशाहीचा आणि संविधानाचा विचार न करता जो कुठला निर्णय, अन्यायकारक निर्णय आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीबद्दलचा जो दिला, तसंच इलेक्शन कमिशनने जो दिला, असंच म्हणावं लागेल ना. ज्या व्यक्तीने घर बांधलं त्याच व्यक्तीला घरातून काढलं, जसं तिथं झालं तसं आज बारामतीमध्ये झालेलं आहे की जे काही पक्ष कार्यालय जो पक्ष आदरणीय पवार साहेबांचा होता तोच असंवैधानिक पद्धतीने हिसकावून घेतल्यानंतर, म्हणजे त्या घरातून साहेबांनाच तसं बाहेर काढल्यानंतर साहेब तर शांत बसणार नाहीत. शेवटी जो व्यक्ती पूर्वीपासून कष्ट करत आलेला आहे, लोकांना केंद्रबिंदू ठेवून काम केलेलं आहे, ती व्यक्ती लोकांच्या ताकदीने, लोकांच्या विश्वासाने परत एकदा पक्ष उभा करण्यासाठी तयार आहे. आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून बारामती शहरामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या खाली चालणारी जी राष्ट्रवादी आहे त्यांचं कार्यालय सुप्रियाताईंच्या माध्यमातून तिथं उद्घाटन होत आहे आणि त्या कार्यालयाच्या मदतीने लोकांच्या हिताचे प्रश्न नक्कीच सुटतील असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो.
आता इलेक्ट्रॉनिक बॉन्ड आणि पेटीएम या संदर्भात खूप चर्चा सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने पण इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या संदर्भात माहिती देण्याचे आदेश दिलेले आहेत. ही सरकारला चक्रात आहे.
आता पेटीएमच्या बाबतीत मला जास्त काही बोलता येणार नाही, पण पेटीएमची जी काय आजची परिस्थिती आहे आणि त्याच्यावर ज्या काही ईडी कारवाई सुरू झालेल्या आहेत त्याचा अर्थ येत्या काळामध्ये पेटीएमला कुणीतरी स्वस्तात विकत तरी घेईल, नाहीतर पेटीएम ज्या क्षेत्रामध्ये काम करतं त्या क्षेत्रामध्ये एक मोठी कंपनी भारतातली त्या क्षेत्रामध्ये काम करणं सुरू करेल, त्याच्यामुळेच त्या कंपनीवर अडचण झाली का काय असं आपल्याला येत्या काळामध्ये कळेल. राहिला प्रश्न इलेक्ट्रॉल बॉन्डचा, पूर्वीपासूनच सगळ्यांचं मत होतं की इलेक्ट्रल बॉन्ड हे कुठेतरी चुकीचे आहे, त्याच्यामध्ये कुठेही पारदर्शक प्रक्रिया ही पाळली जात नव्हती, कोण पैसे देते, कशासाठी देते. आणि मग ह्याच्या दृष्टिकोनातून जे लोक सत्तेत आहेत जसं भाजप, त्याला हजारो कोटीचा निधी तिथं मिळत होता. तर माझं तर एक मत आहे की आता तुम्ही इलेक्ट्रल बॉन्ड बंद केले असतील, आता हजार कोटी रुपये नाही तर अधिकची रक्कम त्या बॉन्डमध्ये आता जर पडून असेल तर युवांच्या भवितव्यासाठी आणि शिक्षणासाठी ते अख्ख्या भारतामध्ये वापरण्यात यावी. त्याच्याचबरोबर प्रधानमंत्री जो फंड गोळा केला जातो त्याच्यामध्ये सुद्धा तो फंड कुठं वापरला जातो हे कुठेही सांगितलं जात नाही. त्या फंडचं काय झालं, तो पैसा कुठं गेला, लोकांकडनं घेता खरं पण त्याचा वापर कसा होतो हे कोणाला माहीत नाही. जसं इलेक्ट्रॉल बॉन्डच्या बाबतीत निर्णय इलेक्शन कमिशनने घेतला तसाच निर्णय प्रधानमंत्री फंडच्या बाबतीत सुद्धा करण्याची जरूरत आहे, कारण ते सुद्धा असंवैधानिक आहे.
काल राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला त्यामध्ये दोन्ही गट पात्र ठरवले, की शिवसेनेच्या निर्णयाची कॉपी पेस्ट होती.
शंभर टक्के नावं फक्त बदलली, नावं बदलून निर्णय त्या ठिकाणी देण्यात देण्यात आला. म्हणजे असं म्हणावं लागेल की बाटली तीच, औषध फक्त नवीन. आणि मग अशा पद्धतीने जर निर्णय घेतला जात असेल तर मग एवढा दिवस चर्चा कशाला घडवायची? म्हणजे तुम्ही चर्चा करून घेतली, आम्ही संविधानाच्या बाजूने बोललो, आम्ही जे खरं आहे ते तिथं सांगितलं, तरी सुद्धा निर्णय जो तुम्हाला द्यायचाच आहे, नाही तर दिल्लीतून जी स्क्रिप्ट आली ती इथं महाराष्ट्राच्या, ते सुद्धा स्वाभिमानी महाराष्ट्राच्या अध्यक्षाला निर्णय घेण्यापेक्षा ती फक्त स्क्रिप्ट जर वाचायची असेल तर मग हे नाटक तरी कशाला करायचं? त्यामुळे लोकशाही, संविधान आणि या सगळ्या गोष्टीचं एकत्रित करून एक फुटबॉल केला आहे आणि अहंकाराच्या नादामध्ये त्या फुटबॉलचा खेळ चाललाय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. भीती तर अशी वाटते दोन हजार चोवीस नंतर या देशामध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर लोकशाही राहणार नाही, तसंच संविधानही राहणार नाही. दिल्लीच्या बॉर्डरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना अडवलं जातं, शेतकऱ्याला नाही तर शेतकऱ्यावर आघात करण्यासाठी तिथं ज्या धुराच्या कांड्यात त्या तीस हजार कांड्या या मागण्यात आल्या आल्या आहेत, ऑर्डर देण्यात आली आहे. म्हणजे शेतकऱ्याचं इन्कम, उत्पन्न डबल करण्याच्या ऐवजी तिथं धुराच्या कांड्या तीस हजार आणण्यात आल्या आहेत आणि ह्या कांड्या आज शेतकऱ्याच्या विरोधात दिसल्या. दोन हजार चोवीस नंतर ते शेतकऱ्याच्या विरोधातही असतील, युवांच्या विरोधात असतील, सामान्य लोकांच्या विरोधात असतील, कारण का या देशामध्ये संविधान आणि लोकशाही दोन हजार चोवीस नंतर भाजप सत्तेत आल्यानंतर राहणार नाही असा विश्वास आमच्या सगळ्यांचा झालेला आहे.
आता काल सुनेत्रा पवारांनी आमदार राहुल कुल यांची भेट घेतली. तुम्ही दौरे चालू केले, तुम्ही लोकसभेला ते उभं राहणार उभं राहणार.
बारामतीमध्ये दादांचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये दादा ज्या पद्धतीने बोलले ते न मला, न बारामतीच्या लोकांना, न महाराष्ट्राच्या लोकांना आवडलं. पण ज्या पद्धतीने ते बोलत होते तर तिथं कुठेतरी मला असं वाटलं होतं की लोकसभेची लढत बारामती लोकसभेमध्ये ही पवार विरुद्ध पवार होईल. सुप्रियाताई तर पूर्वीपासून तिथं खासदार आहेतच. आत्ता विरोधात खासदार देण्याची जबाबदारी ही भाजपने मुद्दामून अजितदादांवर टाकलेली आहे. जे आजपर्यंत भाजपला जमलं नाही ते दुर्दैवाने आत्ता भाजप कुटुंब आणि पार्टी फोडल्यानंतर करत आहे, ते म्हणजे पवार विरुद्ध पवार. जेव्हा अधिकृत पद्धतीने उमेदवारी दिली जाईल याच्यानंतरच आपल्याला काहीतरी बोलावं लागेल आणि ती उमेदवारी दिल्यानंतर मग त्याचं काय करायचं लोक ठरवतील आणि आदरणीय पवारसाहेब ठरवतील.